नमस्कार, मी स्मिता, Smitascloudkitchen मध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण खानदेशात बनवले जाणारे मठ आणि मुगाच्या डाळीचे वडे शिकणार आहोत. हे वडे एकदा जर करून ठेवले तर वर्षभर टिकतात. अशा पद्धतीने हे वडे बनतात. जर तुम्हाला हे मठ मुगाचे वडे शिकायचे असतील तर आजची ही रेसिपी पूर्ण बघा. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूया. वडे करण्यासाठी अर्धा कप मुगाची डाळ मी इथे घेतलेली आहे, तसेच पाव कप मटाची डाळ घेतलेली आहे. ह्या डाळी स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यात भिजवून ठेवायच्या असतात आणि प्रमाण घेताना तुम्ही तुमच्याकडे जे भांडं उपलब्ध असेल त्याचा वापर करू शकतात. समजा तुमच्याकडे एखादी वाटी असेल तर दोन वाट्या मुगाची डाळ आणि एक वाटी मठाची डाळ असे प्रमाण घेऊ शकतात. तसेच किलोच्या प्रमाणात वडे करायचे असतील तर सर्व माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मी या दोघं डाळी रात्रभर आधीच भिजून ठेवलेल्या आहेत. स्वच्छ धुवून त्या एका छिद्र असलेल्या गाळणीत काढून घ्यायच्या आहेत. डाळ धुताना नेहमी रोळून धुवायची, म्हणजे हळूवार हलवून धुवायची. अशा पद्धतीने डाळ धुतल्याने डाळीत खडा वगैरे असेल तर तो तळाशी राहतो. दोघं डाळी स्वच्छ धुवून मी एका गाळणीत काढलेल्या आहेत. आता या डाळी मिक्सरमधून वाटून घ्यायच्या आहेत. डाळ वाटताना सोबतच लसूण घ्यायचा आहे. लसूण ओला मिळाला तर अतिउत्तम. तसेच वडे करण्यासाठी एक चमचा जिरे घेतलेले आहे, एक चमचा बडीशोप घेतलेली आहे. बडीशोप आवर्जून घ्यायची आहे आणि सोबत तुम्हाला हिरवी मिरची घालायची असेल तर तुम्ही टाकू शकतात. मी चटणीचा वापर करणार आहे. तसेच अर्धा चमचा काळं मीठ घेतलेला आहे आणि थोडी कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर कमीच घ्यायची आहे, नाहीतर वड्यांचा रंग हिरवट येईल. या घटकांसोबत थोडी डाळ देखील घ्यायची आहे, म्हणजे लसूण, जिरं आणि बडीशोप सहज बारीक होईल. तसेच या डाळी वाटताना खूप बारीक न करता रव्यासारख्या जरा जाडसर ठेवायच्या आहेत. डाळी दळताना पाण्याचा वापर केला नाही तर अतिउत्तम, पण पाणी लागलंच तर अगदी छोट्या चमच्याने घ्यायचं आहे. अशा पद्धतीने रव्यासारख्या जरा जाडसर अशा दोघं डाळी मी इथे वाटून घेणार आहे.
वड्यांचं हे पीठ अगदी झटपट वाटून तयार आहे. त्यात अर्धा चमचा हिंग मी टाकणार आहे. तसेच दीड चमचा लाल तिखट मी इथे घेणार आहे. तिखट तुम्ही आपल्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकतात आणि चवीपुरते मीठ टाकून घ्यायचे आहे. थोडी बारीक कापलेली कोथिंबीर देखील वरून टाकून घ्यायची आहे. आता हे सर्व घटक व्यवस्थित एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे आहेत. वडे करण्यासाठी आता हे पीठ तयार आहे. चटणीमुळे असा लालसर रंग पिठाला येतो. वडे करताना मी तुम्हाला पाटावरच करून दाखवणार आहे. त्यासाठी एक स्वच्छ धुतलेला कचकडा मी पाटावर अंथरून घेणार आहे. तुमच्याकडे टेरेस असेल किंवा गॅलरी असेल तर हा कचकडा तुम्ही डायरेक्ट जमिनीवर अंथरू शकतात. या कचकड्याला आता कापसाचा किंवा कॉटनचा वापर करून अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यामुळे वडे सुकल्यानंतर अगदी सहज निघतात. अशा प्रकारे या कचकड्याला मी सर्वत्र तेल लावून घेतले आहे. वडे करण्यासाठी मी इथे झाऱ्याचा उपयोग करणार आहे. तुमच्याकडे असा झारा उपलब्ध नसेल तर तुम्ही हातानेच हे वडे तोडू शकतात. एका हातात झारा पकडून दुसऱ्या हाताने पीठ टाकून फक्त हळूवार चोळायचं आहे. वडे आपोआप अगदी भराभर खाली पडतात. या पद्धतीला वडे झारणे असे म्हणतात, कारण इथे झाऱ्याचा वापर केला जातो. अशा पद्धतीने वडे करतानाची महत्त्वाची टीप म्हणजे झारा हा एकाच जागी न ठेवता जरा हलवत राहायचा आहे. म्हणजे वडे सुकल्यानंतर गोळ्यासारखे एकाच जागी गच्च न येता मोकळे सुटसुटीत असे येतील. अशा पद्धतीने खानदेशात हे वडे तयार केले जातात. हे वडे उन्हात जवळजवळ दोन दिवस तरी सहज वाळवावे लागतात, म्हणजे ते वर्षभर अजिबात खराब होत नाहीत. वाळल्यानंतर एखाद्या हवाबंद बरणीत किंवा हवाबंद डब्यात तुम्ही भरू शकतात. उन्हाळा या ऋतूच्या सुरुवातीलाच हे वडे तयार करून ठेवले जातात आणि वर्षभर पाहिजे तेव्हा तुम्ही याची भाजी करू शकतात. अगदी झटपट होते आणि खूप अप्रतिम लागते.
सो तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात राहा.